हे गाईस, तर आगरी कोळी Bigboss आम्ही सुरू केला आहे आणि त्याच्या सेटअपवर आपण आहोत आणि चला दाखवतात की कंटेस्टंट कोण कोण आणि आमची थोडीफार होणारी मजा आहे सेटच्या मागची, ती तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. बाय. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हाय ज्योतिताई.
नमस्कार.
हाय अक्षय. तर आमचे हे बिग बॉसचे कंटेस्टंट आहेत आणि इकडे प्रथमेश, हाय बोल. प्रथमेश, हाय बोल. हाय बोल.
हाय.
कला टेन्शन आले तुला? सौरा दमा का टेन्शन का आले पण तुला?
टाकू नका रे तुम्ही. कोण
म्हणजे तुम्ही टाकायचं. तुझं ब्लॉग कोण बघत? तुझा ब्लॉग कोण बघत?
व्ह्यूज किती? 2.5 लाख काहीतरी.
हा चल हल. युवी, हाय हाय बोल. एवढं का?
तो डेंजर आहे.
थांब ना, बाय हाय. ती बिझी असते शूटमध्ये आणि हा पण आलाय. हाय ब, नमस्कार करा ब. बचा ब, बरी आहे ना तू? तर आज आपल्या बिग बॉस मध्ये आजपासून ब पण असणार आहे. आगा आगा बनशी बनशी वाली ब. चला आता आपण बघूया ब कवरी मजा करत आमच्यासोबत. नक्की ना? ब नाश्ता करत. बची एंट्री अजून होणार आहे ना? अजून होली नाही.
कन्फर्म करायला तो जातो पेमेंट.
ज्योतिताई, काय म्हणणं आहे तुझं? शूट कितीला चालू होईल? 11 वाजले बा, 11 वाजले. काय मतलब नाही.
चालेल चालेल.
नाही नाही नाही, चालेल. तुमचा आता पहिला दिवस आहे ना, टेन्शन आरामात. बनी सगळ्यांना, ए अक्षय, बनी सगळ्यांना ऍपल आणलं.
ऐका आणलं.
ए बा, बनी सगळ्यांना ऍपल आणले.
काय ते सफरचंद आणलं, ते आणलं ना.
हा ना. आता मी एकटीच खाऊ ना ब? मी एकटीच खाऊ ना?
किती ब्लॉगर आहे? बंद करा रे ब्लॉग तुमचा.
तुझा ब्लॉग बनतो, तुझा ब्लॉग कोण आहे? याचा ब्लॉग फक्त 85 लोक बघतात.
30 लोक.
नाही भाई, सबस्क्रायबर ही बोलतोय मेरे. कवा शूट चालू होईल? कवा शूट चालू होईल?
होईल लवकरच, अजून आला नाही.
फ्रंट कॅमेरा ब्लॉग शूट करताना बोलतो मी ब्लॉगर. फ्रंट कॅमेरा ब्लॉग शूट करताना बोलतो मी ब्लॉगर आहो.
तरी पण आमचा प्रोमॅक्स आहे ना, प्रोमॅक्स मॅटर करते. काही नाही, चल चल.
फ्रंट कॅमेरा ब्लॉग शूट.
जळतं काहीच आपल्या ह्यो जाम जळतं.
काय फ्रंट कॅमेरा?
चल, चल.
डायरेक्ट आले मी.
असं वाटतं ऑनलाईनचं ऑपरेशन केले.
आमच्या आईचं डोळ्यांचं ऑपरेशन झालं ना आमच्या आईने.
त्याची वरलेला का? मला वाटलं 3D picture बघायला गेलं तर त्याच्याच आणले. नाही यो भाऊ आमचा बॅक स्टेज वाला माणूस आहे. तुला कसं वाटतं आपला बिग बॉस?
बॅक स्टेज कर.
हा?
बॅक स्टेज.
स्टेज.
स्टेजची स्पेलिंग सांगा जरा.
फालतू लोकांना घरी रिप्लाय.
PM अजून हाफचड्डीनच आहे. ई, शी, सगळा गाला गाला.
आणणार आम्ही नाही दिली.
काही ज्या पोराची पण गर्लफ्रेंड आहे तरी यांची गर्लफ्रेंड नाही. काय बोलते? आजकालची पोरं लय पानसट आहे.
आता देव असा नाही.
याने सगळ्याला चावायला लावले.
आता भोका आहे भोका.
मी नाही. मी तर cute आहे.
म्हणजे तुला नवीन नाव पडलंय Bigboss मध्ये.
मी तर जाम
काय नाव पडलंय?
ही पानसट पोरा कोणला तुम्ही कला आणता लोकांची पोरा?
लोकांचे नाही माझ्या बहिणीच बोर आहे.
त्यांना कोणला आणू नका, यांनी त्रास देतात.
बाबू बोलीला.
बोला भेटायला माणसं येईल बाई. बच फॅन आमच्या डायरेक्ट बिग बॉसच्या सेटवर. बच फॅन बिग बॉसच्या सेटवर.
आपले फॅन नाही आले अजून.
आमचं फॅन कवा येते? काय 1.5 लाख फॅन, 1.5 लाख फॅन.
नाही, ते पण ते काय आहेत, आले दोन जण आले भेटायला.
हा ना, काय आहे? आता 200 सबस्क्रायबर. तरी पण तुम्ही प्रथमेश ठाकूर ब्लॉग्स, ज्याच्यावर आमचे यूट्यूबचे, सॉरी, बिग बॉसचे BTS पडलेले असतात, आणि प्रथमेश ठाकूर ब्लॉग्सला नक्की सबस्क्राईब करा.
ते सबस्क्राईब किती तुझे ना?
जे पण बघतात आमची जाम कॉमेडी तुम्हाला याच्या ब्लॉगला बघायला मिळते. माझे बाई काय रे पोऱ्या, तुला याला बाई लढतोय नुसता.
बघ, मी नाही तुला योच कॉपी आमचा समजने वाले को
काय बघू?
इशारा.
इशारा.
कोल्ड कॉफी आहे, कोल्ड कॉफी आहे.
काय म्हणतात, काय म्हणतात? हा, जोरा बोल ना ज्या आयला लास्ट.
डॉन म्हणतात
आमचा बिग बॉसचा सेट रेडी आहे, बट आमच्या कंटेस्टंट नुसतं झोपताने बघा. कर तुम्ही झोपाल.
कंटेस्टंटच्या
अरे एडिटर आहे.
आ
कासरा काचेपुरून बोलावा.
लाज वाटते कसं बोलायला? नुसतं शिवा, नुसतं शिवा, नुसती भांडणा. गाईस काय करणार आता? टायमिंग पण झालाय 11:30, तरी अजून कधी आमचा शूट सुरू होईल काय माहित नाही. सगळ्यांना चॉकलेट देतं पखी पानचा डोगो तू मला चॉकलेट देवाला सांगला तर लोकांना देत बसले. हा ना, birthday, happy birthday, happy birthday. नमस्कार. काय बोल, असं कटाळून का आले तू?
काय? परत बोल.
मी का परत बोलू? तू असंच आहे तुला त्यात काय एवढा कंटाळून का आलाय तू?
अरे एवढी गाडी चालवली तुला काय
ठोकला काय तू? कोणला होसला काही?
काय करू, नुकसान झाला. कुत्र्यासारखे असतं.
कुत्र्या असत.
ते कोणला बोलला?
मी ना तो बोलला.
ए बदकाचा पिल्लू, डिंग डिंग
डिंग डिंग डिंग डिंग डिंग.
हे बोके.
टिडिंग, ए टिडिंग. गाईज रॉयल निंजा टिडिंग. आमचं माईकची सिस्टीम बघा. इकडे बनी दिवा बिवा लावले शूटचे पहिले, नाही का बा? चला, जय श्री महाकाल.
जय गणपती बाप्पा मोरया बाप्पा.
मोरया. चला आता शूट सुरू होत आहे. आमचा यूट्यूबचा status setup Agri Bigboss.
तो प्रसाद टोली.
Bunty, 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 hi.
झाले नाही टोले टोले. हाय.
कसा आहे?
एकदम मस्त आहे.
काय?
शरीर अवस्था.
गाईज, शूट सोडून आम्ही थोडं इथं कोपऱ्यात बसलो. काय ग, कंटाळा आलाय म्हणजे शूट भलताच एवढा टाइम वेस्ट होतोय आणि वाजले 1:15.
झोप आली आता.
अजून बिग बॉसचं सकाळ पण नाही आली आमची. बाबा, काय होईल काय माहिती.
अजून जेवण पण नाही आलं.
जेवण तर सोड, सुक्या बोंबील अजून साफ पण नाही केलं. सो गाईज, आमच्या बिग बॉसच्या हाऊसमध्ये आज केतन दादा आले.
क्या मालूम तूने बात नहीं किया उससे अच्छे से, मतलब क्या बोला तेरे को?
हाय बोल, कसा आज?
काय? एकदम मस्त.
तर दादाने मस्त अशी एंट्री केली दादाने आणि आम्ही जाम नाचल्या बिचल्या. तर तुम्हाला बिग बॉसचं जेव्हा तुम्ही सगळा बघणार तेव्हा तुम्हाला बघायला भेटणारच आहे. तर केतन दादा पण आमच्या बिग बॉसमध्ये आले, मी तुम्हाला दाखवणार होतो, बाकी काही नाही. बाकी बघ काय करता.
ए ए ए इथं दाखव.
Bye Bante, smile Bante, Bante helipad shot, <laughs> वेल्डे shot, Bante shot.
Bye bye. काय बंट काय?
अक्षय, मला भूक लागले.
अरे गपरे.
अक्षय प्लीज, मला वडापाव नाही तर मॅगडीचा वडापाव पाहिजे.
अरे जेवण बनतोय. चार वडापाव खाल्ले तर मुकात बस ना.
मॅगीचा वडापाव,
मॅगडीचा वडापाव द्या ना.
मॅगडीचा वडापाव. जाऊन दे आता, खूप वाईट बोललो असतो पण ठीक आहे.
Please.
Drone shot, drone shot.
Drone shot, drone shot, drone shot, drone shot. <laughs> दम नाही का?
नाही तुझ्या नाही, तुझे ड्रोन शॉट दे बाबू, दे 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 दे, दाखव दात दाखव दाखव ना.
ड्रोन शॉट दे, ड्रोन शॉट दे, दे दे दे. जाम घाबरतान रे ही पोरा.
काय शपथ घाबरतो बोलली. सांग दोन आयटम आहेत, अबोली आणि कोण?
अबोले आणि अरे बस सुके बोंबलाचा आंबट, सुके बोंबलाची चटणी आणि भात. बिग बॉसच्या घरात आम्ही कामा करतो, नुसती बिग बॉस दाखवायचा म्हणून दाखवत नाही गाईस, तर कामं पण करतो.
तिला देत त्याला.
अनुताईने ऍक्च्युली जेवण बनवलं हा का सगळा. Thank you अनुताई.
त्याला भाजी
येस, सुके बोंबलाची काय बनवले? रस्सा बनवला आणि सुकं बोंबील भुजल्यासारखं बनवलं ना.
भाजी देत त्याला औषध भाजी. कंचा भाजीचा नाही हो.
सगळे जेवायला बसले.
ए ए कात्या
पत्तू, जेवण आवडलं का? मिनी बनवले. पत्तू, पत्तू, मिनी जेवण बनवले.
बाबू
जेवण कडं
Thank you.
ये Prathamesh, त्याला घे ना.
बोंबील वडा टाकतो.
प्रथमेश, तुझ्या त्यांना
ये ना बाबू, यावर मी बनवले किंग मेकर ग्रुप अध्यक्ष.
ये मग ह्यो ताट कोणता उरलाय?
मिनी बनवले.
प्रथमेश.
भिवंडीमध्ये पाऊस लागला. निंजा क भिजत असा.
अरे तू बंद कर ब्लॉग. 30 जण बघतात ब्लॉग, 30 जण बघतात, 30 जण, 30 जण ब्लॉग बघतात.
ए तुझा ब्लॉग बाय, याचा ब्लॉग पण 200 पण नाही बघितलं, 200 सबस्क्रायबर घेऊन फिरता. अरे पल ब, आता जावाचं ना घरा, त्यांना जावाला घरी कटाळा आले.
अरे ठेव. झगडाव गे लोक.
जाम पाऊस आहे गाईस भिवंडीमध्ये. बघा जाम नुसता वादल, नुसता वादल.
हो, मजा आली ना? मजा आली ना?
हे बघा नुसता वादल.
मजा आली. चला
असाच प्रेम करा माझ्यावर, वोट द्या.
100% 100%.
चला चला अक्षय, चला चल ना. बाबूशा बोलतो ग.
काय ज्योती ताई, गाडी नीट नाही, रस्ता ओलो ओल्यान.
पाऊस नाही.
ए घाबरली आहे, घाबरी.
मी एकदम आस्ती असते, 20च्या 10च्या स्पीडला जातो.
हा, आता कटाला आले. आमचा बिग बॉसचा सेटअप आहे हा.
सेटअप बघ, सगळ्यांनी एक एक फ्लोअर दिलेले आहेत आम्हाला.
हा ना, सगळ्यांना एक एक फ्लोअर दिले. खरं कटाला आले का?
तिथून तू खालची आली ना, जागेवर कमी होती, उडी मारायची फक्त खालची.
लाज वाटते का बोलायला?
तुम्ही कसं जाणार?